मित्रांनो, आता वाजायले पाच आणि इकडं आबाळ बघा कसलं आलं. आणि आता आम्हाला घरी जायचंय. आम्ही एवढं पळायला लागलो घरी जायसाठी, हातपाय पण धुतले नाही रिवर डायरेक्ट घरी सा जाण्यासाठी, कारण इकडून खूप आबाळ आलेलं आहे आणि गजर ग गरजायला लागलं. पण मला तर एवढी ताण लागली होती, पण हिने पाणी फेकून दिलं पाऊस येईल म्हणून. आणि खास मोबाईल ठेवायला पन्नी बिन्नी काहीच आणलेली नाही मी, आणि आज छत्री पण आणली नाही. काय बोलू आता, मला एवढी ताण लागली भयानक. हात बघा माझे कसे झाले. एवढं गवत उचललं माहिती आहे का इकडलं आज पूर्ण, म्हणजे ते ह्या साईडचं पूर्ण झालं आज. दहा बाया लावल्या होत्या आणि जेव्हा असं जेव्हा जेव्हा बाया लावल्या का तेव्हा तेव्हा पाऊस आलेला आहे. बायाला पण सोडला आज, कारण की इकडून पाऊस सकाळी दुपारी आला होता. मी पुरी भिजले. मम्मीचा त्यांचा अवतार तर लय भयानक आलेला आहे त्या साईडला आहे. ए चलो जल्दी से. काय बोलू आता तुम्हाला आमची हाल. तिकून आबळ बघा त्या साईडनं. दुपारी आलता तीन वाजता पाऊस. काय नाही, थोडा आलता, एवढा जास्त नाही. कपडे बिपडे सगळे भिजले, तरी पण खुरपलं माहिती आहे का चिखलामध्ये, कारण की म्हटलं गणपतीचा पाऊस हे एक वेळेस लागला का मग उघडणार नाही. बाया तर पार लागल्या रोडला त्या तिकडे, आम्ही मागच आहे तिघी जणी. गवत उचलत होतो ना, म्हणजे त्यांनी पण उचलू लाव लागल्या त्या पण, पण त्या पटकन गेल्या. पाऊस इकडून आबाळ आलं तर काय बोलू आता. तरी पण ह्या साईडचं राहिलंच. कसलं घेतलंय बघा बायांनी घेतलंय हे खुरपून, वाटायला का खुरपलेलं आहे. ह्याच्यात मी पण आहे हा, मम्मीने त्यांनी पण घेतलेलं आहे. पण हे दुपारी पाऊस आलता आणि हे दुपारी घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळं ते राहिलं थोडं. आपण पण काय बोलू शकत नाही पावसामुळे. अरे चलो ना. तर वातावरण बघा कसलं झालं इकडलं. संध्याकाळचं वेळ आहे आणि पाऊस तर येणारच आहे आपल्याला माहिती आहे. हात बघा भाई हात, काय बोलू आता. मम्मीचे त्यांचे अवतार बघा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडे पाऊस आहे का हे पण सांगा, खुरपण झाली का हे पण सांगा. आणि बाकी मग बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अरे कुछ बोलेंगे क्या ब्लॉग में? कुछ बोलना चाहते हैं?
नहीं भाई, हाँ जा रहे हैं।
<laughs>
चलो चलो चलो.